नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
लोणावळा शहरालगतची सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या कुसगाव डोंगरगाव येथील पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर बनली आहे. दोन हजार बावीस साली पूर्ण होणारी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजना दोन हजार चोवीस साल संपत आले तरी अपूर्ण अवस्थेत असल्याने येथील नागरिकांना दैनंदिन पिण्याच्या पाण्याच्या समस्येचा सामना करावा लागत आहे. वारंवार याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडे लेखी मागणी करून देखील केवळ आश्वासने देत वेळ मारून नेण्यात आल्याने कुसगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच सूरज केदारी यांनी मागील तीन दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. आज तो त्यांचा चौथा दिवस आहे. तसेच सोमवारी नऊ डिसेंबर रोजी कुसगाव व डोंगरगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करत हंडा मोर्चा काढत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा निषेध नोंदवला होता. पुढील वीस दिवसांमध्ये पाणी योजनेचे राहिलेले काम युद्धपातळीवर पूर्ण करत पाण्याच्या टाक्यांमधून दोन्ही गावांना व वाड्यावर त्यांना पाण्याचे वितरण केले जाईल असे आश्वासन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता व मुख्य अभियंता यांनी उपोषणकर्ते व ग्रामस्थ यांची भेट घेत त्यांना दिले आहे. मात्र यापूर्वी देखील अशी आश्वासने अनेक वेळा देण्यात आली असल्याने ग्रामस्थांचा या आश्वासनांवर विश्वास नाही. ग्रामस्थांच्या वतीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे सहा मागण्या ठेवण्यात आल्या आहेत. त्यापैकी किमान तीन मागण्या पूर्ण करा तरच उपोषण मागे घेऊ असा पवित्रा ग्रामस्थांनी व उपोषणकर्ते सूरज केदारी यांनी घेतला आहे. ज्या ग्रामस्थांना पिण्याचे पाणी वितरित होत नाही अशा ग्रामस्थांची पाणीपट्टीची बिले माफ करण्यात यावी. नवीन बांधलेल्या पाण्याच्या टाक्यांमधून गाव परिसर व वाड्या वस्त्यांमध्ये पाणी वितरित करण्यात यावे. वाढत्या लोकसंख्येचा विचार करत सहा एम एल डी पाणीपुरवठा कुसगाव डोंगरगाव पाणी योजनेअंतर्गत करण्यात यावा. जलजीवन मिशन अंतर्गत या पाणी योजनेचे काम संबंधित ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे केले आहे. या कामाचा थर्ड पार्टी ऑडिट रिपोर्ट तयार करत त्याचा अहवाल कुसगाव ग्रामपंचायतसह मावळचे आमदार, मावळचे खासदार व राज्याचे पाणीपुरवठा मंत्री यांना देण्यात यावा. पाणी योजनेचे काम करत असताना ग्रामपंचायतीचे रस्ते व गटारे तोडण्यात आली आहेत, ते दुरुस्त करून देण्यात यावीत. वाड्यावर या भागामध्ये पाणी वितरणाच्या नलिका टाकण्यात आलेल्या नाहीत, त्या तात्काळ टाकण्यात याव्यात. यापैकी किमान तीन मागण्या तात्काळ मान्य करा, अन्यथा उपोषण पुढे सुरूच राहील व होणाऱ्या परिणामांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हेच जबाबदार राहील असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे.
गेले पाच ते सहा वर्षापासून आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा पाठपुरावा करतोय. अनेक पत्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांना आम्ही दिलेली आहेत. आमच्या पाण्याची जी गावाची बिकट परिस्थिती ही खूप म्हणजे खूप दयनीय अ, बिकट परिस्थिती, आमच्या महिलांना बिलकुल पाणी मिळत नाहीये. गेले सहा वर्षापूर्वी केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून जी जलजीवन मिशन स्कीम राबवण्यात आली, याच्यामध्ये श- केंद्र शासन साठ टक्के, राज्य शासन चाळीस टक्के अशा पद्धतीत जी स्कीम राबवण्यात आली, पण त्या राबवल्याच्या नंतर त्या स्कीमची शेवटची तारीख दोन हजार तेवीस जुलै होती, पण अजून देखील ती स्कीम पूर्ण झालेली नाहीये. वेळोवेळी आम्ही लोक पत्रव्यवहार देऊन पत्रव्यवहार करून त्यांच्याकडनं आश्वासनाचे लेटर घेऊन देखील त्यांनी अजूनपर्यंत हे काम पूर्ण केलेलं नाहीये. म्हणून आम्हाला ही आज उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आणि गेले आता अं, चार दिवसापासून आम्ही इथं उपोषणासाठी बसलेलो आहे. आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठण्याचा इथनं आमचा कुठलाही एक अ, निर्णय नाही. आम्ही शंभर टक्के आमच्या निर्णयावरती ठाम आहोत आणि आम्ही उपोषणासाठी बसणार आहोत.
जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढचं तुमचं पाऊल काय असेल?
मागण्या मान्य झाल्याच नाहीत तर त्याच्यामध्ये आम्ही ज्या सहा मागण्या हे केलेल्या आहेत त्या सहा मागण्यांमधनं त्यांचे प्रतिनिधी हे दोन दिवसापासून आम्हाला येऊन भेटतात आहेत. त्या प्रतिनिधींना दोन दिवसापासून त्यांचं असं सांगण्यात आलंय की त्यांचं काम आता अर्जंट बेसिसवरती सुरुवात आम्हाला थोडंसं झालेलं दिसतंय, त्यामुळं नागरिकांच्या याच्यामध्ये जो विश्वास एक थोडासा निर्माण होण्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळं पंधरा दिवसात ते काम परिपूर्ण अ, करून देतील असं त्यांचं आश्वासन मिळतंय. परंतु अजून देखील आम्ही ते एक्सेप्ट केलेलं नाही, कारण आम्ही त्यांना सांगितले जे जलजीवन मिशनच्या अंतर्गत ज्या कामाची निकृष्ट दर्जाची जी कामं झालेली त्याचं थर्ड पार्टीनी प्रॉपरली ऑडिट होणं गरजेचं आहे. ते ऑडिट झाल्याच्या नंतर त्याची एक प्रत ग्रामपंचायतीला मिळणं गरजेचं आहे, एक प्रत विद्यमान आमदारांना भेटणं गरजेचं आहे, एक प्रत विद्यमान खासदारांना भेटणं गरजेचं आहे आणि एक प्रत विद्यमान जे आता होतील जे पाणी पुरवठा मंत्री त्यांना भेटणं गरजेचं आहे. कारण खरंच ज्या आशेने ज्या अपेक्षेने राज्य शासन आणि केंद्र शासनाने जो फंड इथं टाकला होता त्याचं फलित कुठेही होताना दिसत नाहीये. लोकांमध्ये पाण्याच्या बाबतीत हा आक्रोश खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे किमान आम्ही त्या पाण्याची जर पुढची परिस्थिती आम्हाला असं जाणवलं की शंभर टक्के त्यांच्याकडनं पुढील पंधरा दिवसात काम जर कंप्लीट होणार असेल आणि आमच्या लोकांना जे मागील कित्येक वर्षापासून ज्यांना पाणी मिळालं नाही यांनी अव्वाच्या सव्वाच्या पट्ट्या यांना आकारलेल्या आहेत, त्या पट्ट्या जोपर्यंत माफ होत नाही तोपर्यंत आम्ही या उपोषणाच्या मंचावरनं आम्ही उठणार नाही आहोत.
मावळ तालुक्यामध्ये एकशे चौदा जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजना चालू आहे. केंद्र सरकार पन्नास टक्के, राज्य सरकार चाळीस टक्के आणि ग्रामपंचायती ज्या योजना ज्या गावात राबवतात त्यांच्याकडून दहा टक्के निधी उपलब्ध करून घ्यायचा असं या धर्तीवरती योजना चालू आहे. पण पूर्ण मावळ तालुक्यामध्ये गेल्या दहा महिन्यापूर्वी खासदारांनी बैठक घेतली, म्हणले आमच्या सव्वीस योजना पूर्ण झाल्यात, पण एकही योजना पूर्ण झाली नाही. आता मी माहिती अधिकारात माहिती घेतली, ते म्हणले सत्तर टक्के सत्तर गावांच्या योजना पूर्ण झालेल्या आहे, पण एकही योजना पूर्ण नाहीये. मागील दोन हजार तेवीस मध्ये अं, त्या विषयावरती आम्ही खूप आंदोलनं केली, प- प्रश्न विचारले आमदारांना, आमदारांनी सुद्धा अधिवेशनात प्रश्न विचारले आणि फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीस पंधरा तारखेला आमसभा घेतली आमदार साहेबांनी अं, वडगावला. तिथंच हा म्हणले जर अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जर योजना पूर्ण नाही झाली तर आपण सगळ्या मावळ तालुक्याच्या वतीनं जिल्हा परिषदेवरती मोर्चा काढू. तो काय मोर्चा काढला नाही. नंतर आम्ही आता हिवाळी अधिवेशनाला अ, पत्र दिलं आमदार साहेबांना. आमदार साहेबांनी थोडा प्रश्न मांडला त्यावरती, पण त्या प्रश्नावरती समिती नेमू वगैरे काय राज्य सरकारने काय केलं ना आमदारांनी त्याचा पाठपुरावा केला का नाही आम्हाला काय त्याची काय माहिती नाही. आमचं काय म्हणणं होतं, त्या पूर्ण एकशे चौदा योजनांचे ना ऑडिट व्हायला पाहिजे, स्ट्रक्चर ऑडिट व्हायला, कामं निकृष्ट दर्जाची आहे, जे इन्स्ट्रुमेंट प्रमाणे जी कामं आहेत तशी व्हायला पाहिजे, पण ती पूर्ण होत नाहीये. पूर्ण कामामध्ये ना म्हणजे रस्त्यावर काही लाईन आहे त्या तीन फूट खाली खोदायला पाहिजे, यांनी सहा सहा इंचच खोदल्यात. काही ठिकाणी दोन दोन तीन इंचावरतीच काही काही ठिकाणी पूर्ण लाईनच उघड्या आहे. तर पूर्ण कामं अख्ख्या मावळ तालुक्याच्या एकशे चौदा योजना आहे, एकशे चौदा योजनांचे पूर्ण स्ट्रक्चर ऑडिट झाले पाहिजे. आणि ज्या कामामध्ये आमदार साहेबांनी जे अधिवेशनात प्रश्न मांडला होता ती समितीच आली नाहीये. समिती यांना समिती चौकशी करणार काय नाही. तिथं आहे ना अं, जीवन प्राधिकरणाचा वडगावला एक अं, मुंडे म्हणून अधिकारी, पहिला त्यांना हटवा. त्यांनी ह्या टाकल्या, त्यांच्या तीन तीन अं, तालुक्यांचा दोन दोन तालुक्यांचा चार्ज आहे, तर ते का आपले नुसते हा हू करतात, काही करत नाहीये. पहिले त्या मुंड्यांची बदली करा तर त्या योजना आहे ना तुमच्या सुरळीत चालतील. तालुक्यातील आमदारांनी ह्या स्थानिक लेवलला प्रशासनावरती मेन वचक पाहिजे. प्रशासन जोपर्यंत तुम्ही हातात नाही, प्रशासन जर तुमचा वचक नसला तर तुम्हाला कोण दाद देणार नाही. तर आमदारांना हे सांगण्यात तुम्ही ह्या पूर्ण एकशे चौदा योजना आहे ना त्यांचा पूर्ण पाठपुरावा करा.
मी अमृता राकेश कांबळे, ओळकायवाडी इथं राहते. वीस वर्ष झाली लग्नाला. वीस वर्षापासून आपल्या गावाचा विकास कसा होतोय बघतीये. जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा आपल्या ओळकायवाडीमध्ये पाण्याची सोय नव्हती, रस्ते नव्हते, लाईट्स नव्हत्या, काहीच सोय नव्हती. जेव्हापासून भाऊ निवडून आले होते ग्रामपंचायत सदस्य म्हणून, सरपंच म्हणून, त्यांनी गावामध्ये खूप सुधारणा केल्या. सुरुवातीला मी बघत होते तर रस्त्यावरून सांडपाणी वाहत होतं, बायकांची वन वन पाण्यासाठी खूप बायकांनी त्रास सहन केले. पण जेव्हापासून भाऊ भाऊंनी सगळं काम मनावर घेतलंय तेव्हापासून आमच्या गावामध्ये रस्ते झाले, बसण्यासाठी बाकडे झाले, आज रस्त्यावर लाईट्स आहेत, पाण्याची सोय आणली. पण आता आज जी काही पाण्याची अवस्था सुरू आहे, म्हणजे पाणी जे कमी पोचतंय, तर त्यासाठी आतापर्यंत कधीच आपल्या इथं निवडून आलेल्या कोणापैकी बघितलं नाही की एखादा माणूस लोकांच्या समस्येसाठी स्वतः चार दिवस बिन अन्न पाण्याचा उपोषण करतोय, आमच्या बायकांसाठी लढा देतोय. त्यांच्या कार्याला, त्यांच्या कामाला खरंच आमचा सल्यूट आहे, सलाम आहे भाऊ तुम्हाला. तुम्ही आमच्या बायकांच्या समस्या इतक्या मनापासून जाणून आमच्यासाठी एवढं करताय. आम्ही तुमच्या बरोबर आहोत सगळ्या महिला.
ज- जो काही तुमचा काही निर्णय असेल तो सगळा आमच्या बायकांना मान्य आहे. आज भाऊ ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच त्यांनी जी काही पदं निभावली, अगदी भावासारखं आमचं भाऊंबरोबर नातं आहे. आजपर्यंत ग्रामपंचायतीची पायरी कधीही चढलो नाही आम्ही. दारातून येताना त्यांना आम्ही भाऊ म्हणूनच नावानं आवाज देतो. कधी रस्त्यावरच्या खांबावरची लाईट जाऊ दे किंवा एखाद्या दिवशी लाईट पुरवठा, वीज पुरवठा खंडित होऊ दे, पाणी नसू दे, आम्ही फक्त दारातून भाऊ सांगतो, भाऊ आज हे प्रॉब्लेम झालाय. आम्हाला आतापर्यंत कधीही ग्रामपंचायतीची पायरी सुद्धा चढावी लागली नाही. आम्हाला घरात बसून आमच्या सगळे प्रॉब्लेम भाऊनी आतापर्यंत सॉल्व्ह केलेत. आणि आज बायकांसाठी ह्या माणूस इथं चार दिवस झालं बिन अन्न पाण्याचा इतकं आमच्यासाठी उपोषण करतोय. त्या आम्ही सगळ्या ज्या महिला आहोत आमच्या गावातल्या, भाऊंबरोबर सगळ्या महिला आम्ही आहोत. आणि खरं हे विशेष कौतुक करण्यासारखं आहे की आतापर्यंत मी तरी म्हणजे आमच्या गावामध्ये तर बघितलं नाही की ग्रामस्थांच्या समस्यांसाठी एखादा माणूस उपोषणाला बसलाय, स्वतःचा जीव धोक्यात घालून. ही आमच्यासाठी खूप अभिमानाची अं, बाब आहे. भाऊंचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्या खरं त्यांनी जो हा निर्णय घेतलाय आणि हे जे पाऊल उचललंय त्याला आम्ही खरंच सलाम करतो. आणि त्यांची जी म्हण- म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांची जी पॉझिटिव्हिटी ती आमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचती आणि त्यांच्या कार्यामधून.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.